आवक वाढल्याने मानकुराद आंब्याचे दर उतरले आहेत. मंगळवारी बाजारात मानकुराद आंब्याचे दर आकारानुसार सहाशे ते आठशे रुपये डझन होते. हापूस आंबा चारशे ते पाचशे तर पायरी आंबा चारशे रुपये प्रति डझन होता. मागच्या आठवड्याच्या तुलनेने बाजारात अन्य भाज्यांचे दर स्थिर होते. मात्र मिरची, ढबू मिरची एकशे वीस रुपये तर वालपापडी आणि बीन्स दोनशे रुपये किलो दराने विकले जात होते. आले आणि लसणाचे दर मात्र वाढले आहेत. आले दोनशे वीस रुपये तर लसूण चारशे रुपये प्रति किलो झाला आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत पणजी बाजारात बटाट्याचे दर दहा रुपयांनी वाढून पन्नास रुपये प्रति किलो झाले. तर कांदा, टोमॅटोचे अनुक्रमे पस्तीस रुपये आणि तीस रुपये होते. मंगळवारी गाड्यावर कांदा सत्तावीस रुपये, टोमॅटो पंचवीस रुपये, बटाटा पस्तीस रुपये तर मिरची एकोणऐंशी रुपये प्रति किलो होती. पणजी बाजारात लिंबू आकारानुसार आठ ते दहा रुपये प्रतिनग होता. वांगी पन्नास रुपये, भेंडी ऐंशी रुपये, दोडगा ऐंशी रुपये, गाजर ऐंशी रुपये, कारले ऐंशी रुपये प्रति किलो दराने विकले जात होते. कोबी चाळीस रुपये किलो तर फ्लावर चाळीस रुपये प्रति गड्डा होता. याशिवाय कोथिंबीर वीस, पुदिना आणि तांबडी भाजी दहा रुपये तर मेथी पंधरा रुपयेला जुडी होती.